आज मी करतीये सासूबाईंची खास रेसिपी, ती म्हणजे पीठ पेरून केलेली पडवळाची भाजी. त्यासाठी बेसनाचं पीठ किंवा थालीपीठाच्या भाजणीचं पीठ तुम्ही वापरू शकता. तर इथे मी अगदी साधी फोडणी आधी दिलेली आहे, फक्त तेल आपल्याला जरा जास्त वापरायचं आहे. त्यानंतर बारीक काचऱ्या करून पडवळ चिरून घेतलेला आहे आणि ते त्या फोडणीमध्ये परतवून घ्यायचं आहे. तर पडवळ ही एक वेलवर्गीय वनस्पती आहे, म्हणजेच Snake guard. तर ही एका वेलाला येणारी भाजी आहे. ही लांबलचक असते आणि त्यातल्या मधल्या बिया पूर्ण काढून घ्याव्या लागतात आणि मग याच्या काचऱ्या कराव्या लागतात. यामध्ये लो कोलेस्टेरॉल आणि लो कॅलरीज असतात, त्यामुळेच ही भाजी diet साठी अतिशय उपयुक्त आहे. शिवाय यामध्ये व्हिटॅमिन ई आणि vit C भरपूर प्रमाणात असतं आणि बरेचसे मिनरल्स आणि antioxidants असतात, म्हणूनच diet करणाऱ्यांसाठी ही भाजी अतिशय उत्तम. तर पडवळाच्या ह्या काचऱ्या झाकणावर छान पाणी ठेवून व्यवस्थित परतवून शिजवून घेतलेल्या आहेत आणि कच्चेपणा पूर्ण गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे साखर, 1 ते 1.5 चमचा दाण्याचा कूट, चवीप्रमाणे लाल तिखट आणि गोडा मसाला घालायचा आहे. यानंतर यामध्ये 3 ते 4 चमचे भाजणीचं पीठ घातलेलं आहे. तर ही साधारण 350 ग्रॅम भाजी आहे आणि त्यासाठी मी 4 ते 4.5 मोठे चमचे भाजणीचं पीठ घातलेलं आहे. ही थालीपीठाची भाजणी आहे. याऐवजी तुमच्याकडे जर वड्याची भाजणी उरलेली असेल, म्हणजे जे भाजणीचे आपण वडे करतो तर त्या भाजणीचं पीठ उरलं असेल तर तेही तुम्ही घालू शकता. बेसनाचं पीठसुद्धा घालू शकता आणि मुगाच्या डाळीचं पीठसुद्धा घालू शकता. तर बेसिकली ही भाजी जर कोरडी आवडत असेल तर अशा प्रकारे पीठ पेरून खूप छान लागते. फक्त आपण पीठ नंतर घालतो त्यामुळेच फोडणीमध्ये तेलाचं प्रमाण व्यवस्थित घालावं लागतं. याशिवाय आपण जे मीठ, तिखट आणि गोडा मसाला वापरतो ते सुद्धा व्यवस्थित प्रमाणात आधीच घ्यावं लागतं. आता अशा प्रकारे व्यवस्थित त्याला परतवून घेतलेलं आहे आणि मग परत पाण्याचं झाकण ठेवून वाफेवर ही भाजी शिजू द्यायची आहे. ही कोरडी भाजी करत असल्यामुळे गॅस पूर्ण वेळ लो फ्लेमवर ठेवायचा आहे, नाहीतर पीठ खाली करपू शकतं. भाजी सर्व करायला रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात करपलेली नाहीये. Thanks for watching. Bye.